ओ मामा, इथं रूम कुठं भाड्याने मिळेल?
अरे नाही कुठे रे, जा.
बर बर.
बारडी केवढ्याला दिली?
बारडी काय नाही लिहिली आमची बारडी.
जा बोंगळीच्या.
जय रुंगळीच्या.
पैताना आजकाल.
ए, नको मेलो. ओ काका, इथं रूम कुठं मिळेल भाड्याने?
आम्हाला काय तेवढाच काम धंदा आहे बाबा, जा की तू आपला.
बर बर, जातो. आईला वैतागलं, याला बायकून जेवण दिलेलं नाही काय काय.
जा नाही तर कातळ काढी.
अय, बर बर, जातो जातो.
वैभ्या, ह्या काकीसने विचारा का रूम कुठे मिळते काय?
बर बर. ओ, इथं रूम कुठं मिळत्या?
ए चिकन्या, तुला रूम कशाला पाहिजे? चल ना खोपच्यात.
ओ, खूपच्यात कशाला?
अरे खोपचे गल्लीत माझी रूम आहे, चल ना तिथे.
नको, आम्हाला नको आहे रूम.
बर चल, तुला आईस्क्रीम चोकोबार खायला देते. चल ना रे, ए चल ना, ए चल ना रे.
नको आम्हाला, नकोच आहे. नको, तुझं काय नको आय.
अरे चिकन्या थांब ना रे,
नका सोडा.
थांब ना रे.
आईच्या गावात वाचलो तिच्या आईला.
ए चिकन्या चल ना रे.
वाचलो तिच्या आईला भावा, नाहीतर त्या बाईने माझा कार्यक्रम केला असता.
बर चल, दुसरीकडे कुठे रूम भेटते का बघूया.
बर बर, चल. रूम भाड्याने मिळेल. ए भाड्या रूम पाहिजे आपलं, भाड्यानं रूम पाहिजे आहे का?
हा हाय की, या दाखवतो.
बर बर, जमलंय बाबा.
हो काय रूम आहे,
हा मस्त आहे रूम मामा. भाडं किती?
10,000 रुपये.
इकत नको काय मामा, भाड्यानं पाहिजे.
अरे फुकणीच्या, भाडंच 10,000 रुपये रूमचं.
जरा लईच आहे भाडं मामा.
मग दुसरी दाखवू काय?
हा दाखवा दाखवा
बर बर,
चला दाखव दुसरीकडे.
चालतंय.
हो का, ही एक रूम आहे बघा, फक्त 5,000 रुपये आहे.
भाडं किती आहे? 5000? लयच आहे भाडं, जरा कमी भाड्याचे दाखवा रूम.
बरं चला तिसरी दाखवतो, कमी भाड्याची आहे ती.
दाखवा दाखवा.
चला. हो का, ही एक रूम आहे कमी बजेटमध्ये, 3,000 रुपये.
किती आहे भाड्याचं? हे 3000 लयच भाडं होतंय, अजून स्वस्तात दाखवा.
बरं चला दाखवतो. बरं ही रूम कशी वाटते?
भाडं किती आहे पण?
1,000 रुपये महिन्याला.
1000 लय होतंय भाडं, अजून जरा कमी भाडं असलेलं दाखवा की रूम.
200 रुपयेवाले दाखवू काय? एकदम भारी रूम आहे, एकदम टॉपची.
बर बर, चालते, दाखवा चल.
बरं या मागणं माझ्या,
हा भावा, जमलंय 200 मध्ये रूम.
होय होय चल
या या आत या.
आईला कसली रूम आहे
बर कशी वाटली हवेशीर रूम?
मामा, इथं पडकं घर आहे.
अरे माकडा, मग तुला काय 200 रुपये 5 स्टार हॉटेलची रूम देऊन दे काय?
द्या की मामा.
थांब तुझ्या तर आता माकडा, 200 रुपये 5 स्टार हॉटेलची रूम तुझ्या तर आता.
होय भावा, ही बघ, येथे रूम भाड्याने मिळतील.
चल जाणू विचारूया हाय का रूम.
बरोबर. हाय का कोण घरात?
आता जेवून आलोय, डिचकीभर ताक पिऊन आलोय.
वैभ्या, ती बघ केवढी मोठी ढीर आहे.
काय पाहिजे?
डेअरी भाड्यानं पाहिजे होती, आपलं रूम भाड्यानं पाहिजे होती. आहे का शिल्लक?
हाय की रूम, 5000 भाडं आहे.
5000? राहू दे मग.
राहू दे, चल रे.
चल. ओ ओ, ओ,
अरे नको आहे नका रूम, जावा की मग.
ओ ओ डेअरीवालं, आपलं रूमवालं, पाहिजे आम्हाला रूम.
हा,
ही जरा 5000 रुपये भाडं आणि फायनल करा रूम.
अरे रूम तरी बघ.
बिन बघताच आवडली रूम. रूम.
हा गोजा बाळा, रूमची चावी देते असली.
देवाकड मागणं हे माझी चवावी तू.
शुभ मंगल सावधान.
अरे काय भडजेस काय तू?
नाही नाही, भटजी ना.
हा
नजरेचा बाण तीर कमान मारिती चक्रा तुझा गणाकरा इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नकरा.
मालक, आता दोघी गेल्या त्या तुमच्या मुली आहेत काय?
नाही नाही
मग कोण नाते आहेत काय?
नाही,
हा, मग कोण आहे ते?
तुमच्या आधी तर रूम मध्ये राहत होत्या, तिने आजच रूम खाली केली, चावी द्यायला आलेल्या.
काय
अरे काय झालं पोरा?
मामा, आम्हाला नको तुमची रूम, आमचा आम्हाला 5000 रुपये मागे द्या.
देतो की, घे काढून खिशातलं. अरे हो तिकडं, लगेच खिशातलं काढून घ्यायला आला.
ओ मामा, ओ मामा, द्या की पैसे.
रुपया मिळणार आहे हो तिकडं. आता जेवून आलोय, डिस्कीवर ताक पिऊन आलोय. गप्प आणि राहायचं असलं तर राहावा, नाहीतर वाटायला लागायत ना.
राहतो राहतो इथं.
सामानात ठेवा, जावा जावा.
बर बर बर.
आता जेवून आलोय, खिशातनं चपाती घेऊन आलोय.
बुरट्या पोरींचा ना दांगलट आला बघ. 5000 रुपये भरून एवढी एवढी खोली भेटली आपल्याला.
असू दे भावा, आता काढायचं कस तर महिना इथं.
रस प्यायला ये म्हणलं माय.
आव धनी, ओ धनी, अरे डेरक्या,
हा पोरा डेरक्या तो अश्वे
कुणाला दिला रूम भाड्यानं?
दोन पोरासने दिली रूम भाड्यानं. हे बघ, 5000 रुपये घेतले त्यांच्याकडनं. सुट्टी नाही, पैसेच पैसे आता. <laughs> आईला बायको पैसे घेऊन गेली वाटतं, हावरीच आहे.
भावा, रेडिओ कसला आहे रे त्यो?
आईला काय माहित. भावा, चालू कर तुझा रेडिओ, नाचूया जरा, म्हणजे जरा फ्रेश वाटेल.
हा, कर कर.
होय.
माकडानू, माझ्या रेडिओला हात कसं काय लावला असता तुम्ही?
सॉरी आजी. ओय ओय.
आजी दिसते मी तुला? अजून सुद्धा पिक्चर मध्ये मला जेनेले जागेवर काम करायला बोलली होती ती.
जेनले जाग्या बोलवत नसतील, जॉन लिव्हरच्या जाग्या बोलवत असतील.
अरे जॉनी लिव्हर दिसते मी तुला?
नाही नाही नाही, सनी लिओल, सनी लिओल, सनी लिओनी.
हा बरोबर, तिच्या जागेवर पण मला पिक्चर करायला बोललेलं नाही गेलेली मी.
बर बर चालतंय. ती नव, तुम्ही कोण नक्की?
मी हाय या घराची मालकीन, सौंदर्यवती, मिस वर्ल्ड तन्नाबाई आबाय मारे.
नावाप्रमाणे आभाळ मारत्या.
काय म्हटलास? या घराचा नियम सांगते, या घरात दंगा करायचा नाही, कचरा करायचा नाही, हिटर लावायचं नाही, कुठल्या पुरगीला घेऊन इथं लपड करायचं नाही, आणि या घरात दारू प्यायची नाही, पिली तर मला वाईट द्यायची नाही प्यायची. सगळा नियम पाहायचं.
ओय पोरानो, भाडं द्या, भाडं द्या.
हायला, रातच्या 12 वाजले, झोपत आले काही. ओ डिरी, ओ डिरी मालक, अहो रातचे 12 वाजले, झोपा जावा.
काय? हा, भाडं दे.
अहो दिलं की भाडं डेअरी मालक.
हा, काय काय रे?
अहो झोपत चालत इकडं आलाय, दिलं की आम भाडं.
झोप की मग, आता जेवून आलोय, झोपा निघालोय.
आईला काय डोक्यावर पडले 100%.
हेवीड झाले काय?
झोप तू. हे भावा, ती बघ, त्या पोराचं 500 रुपये पडले तिथं.
चल हळूच जाऊन घेऊया.
चल चल.
येणार आहे मी. चांगलं मटण बिटन कर, रस्ता वगैरे बनवून ठेव.
ए जी मंगल भावानया मंगल. ओ ओ दादा, हे तुमचं 500 रुपये पडलं होतं बघा.
Thank you बाबा, thank you.
Okay okay चालतंय. हा, हे ज्या आईला या आंधळ होतं वाटतं. मला वाटलं आपल्याकडे बघतोय म्हणून त्याचं 500 परत दिलं. शिट, 500च नुकसान झालं.
आपलं नशीबच फुटकायला का.
होय चल.
ए सामान पण तिथेच का सूर्या ग्लास?
बाबा तुझा माझा विश्वास नाही काय? मी सामान भरलं बघ. दार चेस
चेस.
कॅश.
पप्पा काय करताय? जरा लाज वाटू दे. इथे येऊन 10 रुपये बसलाय तुम्ही. अहो घरातल्या एवढा विश्वास टाकला तुम्ही, त्या विश्वासाला तडा घालवला पप्पा तुम्ही. तो तुमच्या जिंदगानीवर आज बसणं पप्पा 10 रुपयाची ना अजिबात. आणा इकडे त्या बाटल्या. हा लय बाद झालाय तुम्ही. आणा इकडं. थांबा.
बाया, तुझं पोरग बरोबर बोललं बघ.
अरे ते माझं पोरग नव्हतं, मला वाटलं तुझं पोरग होतं म्हणून मी गप बसलो होतो.
हा का काय? अरे ते माझं पण पोरग नव्हतं.
मग
अरे त्याला चकना आणि बाटल्या घेऊन गेलं, पकड त्याला.
अरे त्याला गंडून आपल्याला.
अरे धर, मला धर आधी.
अरे त्याला.
कोण आहेस तो?
अय भावा, त्या दारुड्यासनी बरोबर गंडिवलं आणि त्यांच्याकडे या बाटल्या आणल्या बघ दारूच्या. आता दारूच्या बाटल्या ऐकूया आणि पैसे मिळवूया.
चालते चालते, चल.
चल चल.
अरे वैभ्या ऋषा, तुम्हाला किती उडाकला का आत्ता गावलाच तुम्ही?
बुरट्यानो, तुम्ही इकडे काय करताय?
अरे आम्हाला घरातल्यांनी बाहेर काढले या म्हणून आम्ही आलो तुमच्याकडे.
इकडं आलाय मी. बरं बरं, ओके, जाऊ का?
अय थांब की.
अरे भावानू, तुम्ही कुठे आले तर आमच्या दोघांची पण सोय करा की.
ए नाही बाबा.
ए प्लीज प्लीज बाबा, 2 दिवस फक्त कर की.
अरे मालकीन लय डेंजर आहे, ताणून मारायला मालकीनला गावलं म्हणजे नाही बाबा.
ए कर की बाबा, कर की का.
बरं ठीक आहे, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, तस करूया.
चला काय करायचं?
सांगतो, चल
चले
ओकेच. नरशा तू माझा बाप आणि ऋषा गोट्या तुझा बाप.
ओके बाबा, मी ओळखत नाही नव्हका.
नाही नाहीच ओळखत नाही. बघा, मालकीने जरा कौतुक करायचं म्हणजे मालकीन खुश होत्या आणि तिला डाऊट येत नाही.
काय टेन्शन घेऊ नको, खट्ट्यामध्ये करतो.
बरं बरं चालते, चला हळू या या या.
ए कोणाची माणसं?
अहो माणसं नव्हती मालकीन बाई, ही माझं वडील.
अरे मग सर म्हटलं मी तुझा बाप.
काका तिकडं वाग, तुम्ही कशाला इकडं आलाय? ही माझं वडील 2 दिवस राहायला आले ते आमच्या रूमवर.
मग कशाला आली ती? बर बर जावा.
हा हा, या या.
मस्त दिसताय तुम्ही, एकदम मॉडेलच.
ईश
बरं तुमचं नाव काय?
टन्नाबाई, पण लाडानं तुम्ही मला टन्नू म्हटलं तर चालेल.
टन्नू, जरा माझ्यासाठी चहा करतेस का?
हो करते की, जावा जाऊन रूम मध्ये बसा, आलेच मी.
हा.
इकडे नरश्या, त्या म्हातारी बरं एवढा उशीर काय बोलत होतास?
अरे ते म्हातारी खुई झाल्या माझ्या प्रेमात.
माकडा तुझ्या आवाजात बोल की मग.
अरे ते म्हातारी खुई झाल्या माझ्या प्रेमात.
अरे वागा, कोण आहे?
टन्नाबाई आहे मी, दार उघडा.
हा उघडतो उघडतो.
अहो तुम्ही मला म्हटलेला ना चहा करून आण, आणलाय बघा. आणखी काय लागलं तर हाक मारा.
बर बर टन्नू.
टन्नू, अरे फुकणीच्या एकट्या पुरता चमा गेलायस तुझ्या तर आता हा ना.
टन्नू टन्नू, ए माझी टन्नू.
अहो काय झालं?
काय नाही, तिकड थोडं काहीतरी खायला आण.
तिकट काय नाही हो.
बर बर. अरे वैभ्या, मला कपड्यांना वैताग आलाय, मला कपडे घालू का?
घाल घाल बाबा, तुझे तुला कपडे घाल. ए घाल की तुझे तुला कपडे न बस. काय चहा पेत बसलयस नरश्या.
ए दुकानदार, तिकात काय तर दे.
चटणीचा बुक्का देऊ काय?
चटणीचा बुक्का घेऊन घाल तुझ्या डोळ्यात, घाल डोळ्यात.
हा,
माकडा खायला काय तर मागते आणि चटणीचा बुक्का देतो म्हण तुझी.
कुरकुरा देऊ काय?
हा दे, मांडून ठेव.
बर बर.
ए नरश्या गोट्या, एक लक्षात ठेवा, 2 दिवसाच्या वर इथं थांबू नका. जर मालकिनीला कळलं आपण हे नाटक केलंय तर कातड काढल ते आपलं.
बरोबर.
कोण आहे?
टन्नाबाई आहे मी, टन्नाबाई.
ए भावानो, कपडे घाला तुमची, कपडे घाल लवकर, आवर लवकर. कुठे आहे?
अरे बॅगेत आहे ती, बॅगेत आहे, बॅगेत.
कुठे आहेत कपडे? अरे घाला कपडे लवकर. ही लुंगी गुंडळ, लुंगी गुंडळ नुसती. टोपीन मिशा कुठे आहे तुझ्या?
ओके आहे.
गुंडळ लुंगी.
अरे उघडा की लवकर,
मिशा मिशा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, वर बघ की.
उघडा लवकर दरवाजा, नाहीतर दरवाजा तोडून आत येईन.
उघडतो उघडतो दरवाजा.
काय र, एवढा वेळ का लागला दरवाजा उघडाय?
झोपलोच आम्ही सगळे.
अहो हे घे तुमच्यासाठी तिखट कुरकुरे.
ठेवीत. Thank you टन्नू.
Welcome. असं का बसलायसा? थंडी वाजते का तुम्हाला?
नाही नाही, तापलोय चांगलाच.
एक बोलू का?
बोल ना.
ए तुम्ही तिकडे बघा रे. मला मिशीवाली माणसं लय आवडत्यात. तुमच्या मिशा लय भारी आहे त्या, एकदम पिळदार.
मिशी निघली वाटतं, थांबला होतो.
अरे माकडानं कोण आहे तुम्ही?
आमचं मित्र आहे ती, तुम्ही राहायला नाही म्हणत होता म्हणून असं नाटक केलं होतं.
तुमच्या तर
आई गई माकडानं तुमच्या नादात रूम गेली बघा.
आता आलायचा तसं गावाकडे पळायचं, पळा.
जा जा, मागे यायला नाही परत जा.
तात्या तुम्हाला सांगतोय, इकडं लक्ष द्या. एकदा माझ्या मांडीव येऊन एवढा मोठा वाघ बसला.
कवा
कवा म्हणजे काल रात्री.
काय थप्पा आहे का?
नाही नाही, खरं सांगतोय. वाघ बसला आणि म्हणतो कसा, आबा मला काही शिकार गावलेलं नाही, एखादा हरिण बिरीन धरून दे. मग मी असा हात केला आणि एक बारका हरिण धरून त्या पुढ्यात टाकलं.
थप्पा
अहो काय छप्पा, खरं सांगतोय, मी हरण त्याच्या पुढ्यात टाकलं, तसं त्यानं मला गाय छाप दिली आणि मी मळत बसलो, तो गेला.
थप्पा.
अहो काय थप्पा सांगताय, जातो मी. बसा, तुम्हाला काय पटत नाही, जातो मी.
ओ डेरीवालं, अहो आम्ही तुमच्या रूम मध्ये फक्त 2च दिवस राहिलोय, आमचं भाडं तेवढं परत द्या की.
काय रे फुकणीच्या, 1 रुपया मिळणार आहे परत, जा.
अहो द्या की.
अरे काय द्या घे, नाही मला द्या, जा.
बरं आहे डेरीवालं, ऐका की जिमला येता का आमच्यावर? चला की.
काय नको जिमला, जा.
अहो चला की, पुरी पण असते जिम मध्ये.
काय सांगतोस सर मोर.
होय तर.
डेरे तू तर गाडी उचलली.
अरे थांब, मी चालवतो मग.
बर बर चालवा चालवा.
ओय, उठ, उठ.
हायला डेरी शानी नव.
आता जेवण.
हळू डेरी आबा, हळू डेरी आबा. ओ सर, इकडे की.
बोला.
नवीन मेंबर आले बघा जिमला.
आता जेवून आलोय, खिशातनं चपाती घेऊन आलोय.
अय, जेवण याच नसतंय जिमला आणि आलाय चपाती घेऊन.
ए, तो कोण सांगणार लांबड्या?
मी ट्रेनर आहे.
अरे टेलर आहेस तर घरात जाऊन कपडे शिवजा जा.
हा डेरीवाले ट्रेनर म्हणजे व्यायाम शिकवणारा माणूस, मास्तर आहे, मास्तर व्यायाम शिकवणारा, त्याला ट्रेनर म्हणते ती.
गुरुजी हा गुरुजी नमस्कार.
असं जेवण यायचं नाही पुन्हा.
तुझी झलक वेगळी श्रीवल्ली.
कडक माल आहे, जिमचा माल कडक आहे, भारी साहित्य.
हा हा, वैभ्या ऋषा, तुम्ही आज लेख घ्या.
हा, मला बी 2 लेग पीस द्या.
ए डिरीवाल्या, तुला काय चायनीज वाला वाटलं मी? लेग पीस काय आली मी? लेग म्हणजे पायाचा व्यायाम घ्या म्हणलं.
असा आहे, बरोबर असू द्या.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. शृंगाराची डरबी जिंकीन होशील तू ग राजी.
अय डेरीवाल्या, काय बुट्ट बिट्ट जोरात विचार आहे काय?
काय नाही नाही, टेलर, मला बी जिम चालू करायची आहे, व्यायाम करायचा आहे.
त्याला 5000 रुपये फी आहे.
काय नुसती 5000? हे धर 5000 रुपये.
चला तिकडं, तुम्हाला मी व्यायाम शिकवतो.
हा चल.
बर डेरीवालं, आधी कुठली मशीन मारणार?
हे जी मशीन मारणार.
अहो त्यांचं तरी उद्या आधी.
झालंय माझं, मारा तुम्ही.
हे बघा डेरीवालं, ही मशीन आहे का नाही, अशी धरायची आणि अशी मारायची, अशी मारायची, अशी. बघितलं का?
ऐ, चांगली दिसतेस की, नंबर दे की तुझा.
आधी सिक्स पॅक पाड पोटावर, मग देते नंबर.
ओय डेरीवालं, इकडे काय करताय? तिकडे चला.
अय टेलर, मला 15 मिनिटात सिक्स पॅक पाडून पाहिजे ती.
ती काय बुंदी आहे मी 15 मिनिटात पाडायला? 6 महिने लागते सिक्स पॅक पाडायला. चला तिकडे. अय तुम्ही इकडे काय करताय? तिकडे व्यायाम मारा.
हा बरोबर.
हो का, ही मशीन मारा, असं धरायचं आणि असं मारायचं. धरा, मारायचं.
ऐक ना, शोल्डरचा व्यायाम कसा मला दाखव ना.
ए हो तिकडे, तुला काय येतंय? ए पोरी, मी धावतो. कुठे गेलं सगळ्यात? ए आण सगळ्यात मोठं. बघ कसं मारायचं, बघ शोल्डर असं धरायचं आणि एक उई असं मारायचं.
अय डेरीवालं, असं मारायचं नसतंय, द्या इकडे ती.
हो मॅडम, इकडे लक्ष द्या. हे बघा, असं वर घ्यायचं, असं मारायचं. आलं का लक्षात? हे जरा मारा. अहो तसं नाही, असं वर धरा, वर. हा.
टेलर धावतो तुला. अय पोरा, जरा बॉडी बघू की तुझी. हा काय आहे, आहे चांगली आहे. अशी बॉडी कराय काय करायला लागते?
त्यासाठी पावडर खायला लागते.
हा पावडर खाली बॉडी होत्या. कशी खाऊ? कोरडे खाऊ का चपाती? बर चपाती आणल्या,
नाही नाही, पाण्यातून खावा.
पाण्यात टाकून खाली बॉडी होतय.
हो.
आत्ता चालू बॉडी होते. हातच तोडतो तुझं. हात लावलायस तिला. आलोच. पाणी आहे वाटत. शक्ती येऊ दे. या ताच पावडर पिऊन आलोय.
हो डेरीवाले, काय झालं? ओय पोरांनो, इकडे आले. ओ डिरियाबा, काय झालं? आईला तोंडातलं फेस आलाय. डिरियाबा, हा डिरियाबा, तोंडाला लावायची पावडर खायची नसत्या, त्यामुळे तुमच्या तोंडाला फेस आला. बॉडी बनवायला का नाही प्रोटीन पावडर खायची असत्या.
आजच्या गावात मला काय माहित, पावडर खायची असते म्हणलं, खाल्ली मी पावडर.
लय शान आहे.
चालतंय, उद्याच मी घेतो पूर्णाची पावडर.
हा, पूर्णाची पावडर ना, प्रोटीन पावडर असते ती.
हा, प्रोटीन पावडर घेतो.
चला.
हा.
अहो, कुठे निघालायसा? रानात जाऊन मसरासनी वैरण घाला जावा.
ए गप, मी जिमला निघालो वाया मला.
नाही जायचं अजिबात जिमला.
ए टन्नाबाई, एका बुक्की डोक्यात टिंगुळा नेन जात. आता जेवून आलोय, जिम मध्ये निघालोय.
हो मॅडम, कसलं भारी मारतायसा, पण जरा स्पीडनं. आबा, तुम्ही आज बायसेपचा व्यायाम मारा.
बायला कसं मारू, बायला कसं वाटेल?
अहो बायला नव, बायसेप म्हणजे दंडाचा व्यायाम. चला धावतो.
बर बर, चला.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली.
ही बघा, ही असं मारायचं, ही असण्याचं, ही असण्याचं, ही असण्याचं, ही असण्याचं. हा आबा कुठे गेलं?
बसू काय माग, जाऊया डबल शीट लांब लांब लांब.
ओ आबा, इकडे काय करताय?
लाईन मारतोय, मशीन बघतोय कसली आहे.
अ चला तिकडे व्यायाम करा.
हा हा बरोबर.
ओ ट्रेनर, ती मशीन कशी मारायची दाखवा की.
चल जाऊतो.
हा चला.
कसं मारायचं बघ, मी धावतो तुला. बाबा असं बसायचं आणि असं.
हा जरी म्हातारा घोडा दिसतो, पावर भारी माझी, समजलं काय?
वैभ्या, इकडे बघ, ही मशीन अशी मार.
बर बर चालतंय, मारतो ट्रेनर. हा मारतो मी.
ह्यांना दंडाचा व्यायाम होतो.
ओ आबा, इकडे या, तिकडे काय करताय? इथं झोपून मारा.
नक्की का?
हा.
झोपूनच मारू?
हा. मला का मारलं?
अरे तूच म्हणलास की झोपून मारा.
अहो मला नव, तो बार मारा.
बार झोपून मारू.
हा.
आता जेवण आलोय तुझं.
ओ आबा, डोक्यात कुठं घालताय? असा मारायचा असतो. तुम्ही तिथं बार ठेवा, तुम्ही काय करू नका, पाया पडतो तुमच्या.
अरे म्हणलास की बार मारा.
अहो असा नाही हो, डोक्यात नाही घालायचा, असा मारायचा असतो तिथं बसून.
बर बर ओके.
ठेवा आबा तिथं.
आता जेवण आलोय.
अहो कसली ताकद आहे तुमच्यात, तो ट्रेनर भेला की तुम्हाला.
मग विषय आहे का? बरं एवढी खुश झाल्यास तर तुझा नंबर दे की व्हायचं.
अहो नंबरचं काय घेऊन बसलाय, मी तुम्हाला माझ्या गालावरची पप्पी देते, फक्त मला प्रोटीन पावडर आणा 5000 रुपये द्या.
हा खरंच पप्पी देणार मी? बर बर, हे धर की 5,000. ठीक आहे.
हा घ्या पप्पी.
मला लाज वाटते अगं.
अहो डोळे बंद करून घ्या.
बर बर.
ते रे तुला घातलं का परत तुला असं करायचोस?
अगं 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 बस बस.
ओ मॅडम थांबा की.
काय रे?
भावानो, कशी वाटली माझी ऍक्टिंग?
एक नंबर ऍक्टिंग केलीस बघ.
त्या डिरी आबाला गंडवून 5000 रुपये काढले त्याकडनं.
होय, मी पण फीच्या नावाखाली त्याकडे 5000 रुपये काढले.
त्या डेरीनं आमचं भाड्याचं 5,000 बुडवलं होतं, त्याला बरोबर 10,000 चुना लावला.
माकडानो मीच तुम्हाला चुना लावलाय.
म्हणजे
नोटा उलट्या करून बघा, खोट्या आहे त्या.
काय? अरे मागणं कोऱ्यात नोटा डेऱ्या तुझ्या तर आता थांब.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.